पाहूयात आता सोन्याच्या दरासंदर्भातली बातमी. सोन्याच्या दरानं आता लाखाचा टप्पा पार केलेला आहे. जळगावच्या सराफा बाजारामध्ये सोन्याचे दर गगनाला भिडलेले आहेत. तर सोन्यात पुन्हा एकदा 1500 रुपयांची वाढ नोंदवण्यात आलेली आहे. सोन्याचे दर हे जीएसटीसह 1 लाखांच्याही वर जाऊन पोहोचलेले आहेत. तर सोन्याच्या दरात अजून वाढ होण्याची सुद्धा शक्यता वर्तवण्यात येते. जळगावच्या सराफा बाजारामध्ये सोन्यात पुन्हा एकदा 1500 रुपयांची वाढ झालेली आहे. तर जीएसटीसह 1 लाखांच्या घरात आता सोन्याचे दर जाऊन पोहोचलेले आहेत.
चायना आणि अमेरिकाच्या टेरिफ वार्ता होती, ती काल सफल नाही झाली. त्याच्यामुळे सोन्याचे भाव काल अपेक्षा आज 1600 रुपयांनी वाढलेले आहे. आज सोन्याचे भाव 99,300 प्लस 3% GST धरून 1,02,280 रुपये आहे. जोपर्यंत या दोघं देशांच्या टेरिफबद्दल समझोता होत नाही तोपर्यंत सोन्याचे भाव वाढ होत राहील.
तर आपण पाहतोय जळगावच्या सराफा बाजारात आता सोन्यानं उच्चांकी पातळी गाठलेली आहे. सोन्याचे दर हे कधी नव्हे ते जवळपास लाखांच्या घरात जाऊन पोहोचलेले आहेत. 1,500 रुपयांची वाढ यात झालेली आहे.